उजनी धरण मागील सहा दिवसात जवळपास पंचावन्न टक्के भरले आहे. उजनी धरणाने शंभरीकडे वाटचाल सुरू केली आहे. आज दुपारी दौंडकडून येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. आज बुधवार एकतीस जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये सव्वीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. बंड गार्डनकडून येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. आज दुपारी तीन वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात वीस हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण ब्याण्णव पॉईंट सात टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या चौपन्न पॉईंट तीन टक्क्यावर आहे. मागील तीन तासात उजनी धरण जवळपास एक टक्क्यांनी वधारलं आहे. तसेच मागील तीन तासात आवकमध्ये सहा हजार क्युसेकने वाढ झाली आहे.